गेल्या महिन्यापासून मोकाट जनावरांचा ठिय्याभर रस्त्यात मांडला जातो. यावर अनेकदा सामाजिक संघटनांसह सोलापूरकरांनी गाऱ्हाणं मांडूनही यंत्रणेकडून ठोस कारवाई होत नाही. तेच तेच गाऱ्हाणं कितींदा मांडायचं, असा सवाल सोलापूरकरांमधून व्यक्त होऊ लागलाय. कोंडवाड्याऐवजी ही जनावरं रस्त्यावर दिसतात, तर गुरे वाहक वाहनं मात्र पालिकेच्या दारात असल्याचे चित्र दिसतंय. एकीकडे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आधुनिक सुविधांच्या अपेक्षा व्यक्त होताना मोकाट जनावरांची ही समस्या यापूर्वीही होती आणि आत्ताही आहे. याकडे पालकत्व असणारी महापालिका लक्ष देत नाही. शहरातील विविध प्रभागात नेतृत्व करणारे लोकप्रतिनिधीही या विरोधात पुढाकार का घेत नाहीत, असा प्रश्न जनतेला पडला आहे. गर्दीच्या ठिकाणी एकीकडे वाहनांची, पादचाऱ्यांची वर्दळ असताना मोकाट जनावरे रस्त्यावर उभे अथवा बस्तान मांडून रवंथ करीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मोकाट जनावरे ही शहरवासियांच्या दृष्टीने डोकेदुखी होऊन बसली आहे. शहराचा विस्तार वाढत असताना ही समस्या उग्र रूप धारण करू लागली आहे. संबंधित जनावरांच्या मालकांवर कारवाई करीत नाही. कारवाईचा तेवढ्यापुरता फार्स होतो आणि पुन्हा सोडून दिले जाते, असा आरोप उत्कर्ष वाघमारे, भोजप्पा तोळणुरे, अनिल कस्तुरे, नम्रता कुलकर्णी आदींनी केलाय. मोठ्या मोकाट जनावराला 5,000 आणि छोट्या जनावरांसाठी 2,500 रुपये दंड केला जातो. पालिकेच्या कारवाईत सातत्य आहे, परंतु पशुपालक दंड करूनही शिस्तीत राहत नाहीत. आपली जनावरे थेट रस्त्यावर सोडतात. आम्ही वारंवार त्यांना ताकीद देतो. आता दंडात्मक कारवायांमध्ये वाढ करणार आहोत, असे प्रभारी मंडई मुख्य अधीक्षक मल्लीनाथ तोडकर यांनी सांगितले.